या समोरच्या घाटावर
हां.
किती वाजता?
स- संध्याकाळी.
संध्याकाळी झालं का सहा वाजता?
हा, मागे तुला फक्त त्याची सिस्टर ती दिवाबत्ती लावायला मंदिरात गेली. आई थोडे बाहेर गेली होती. त्याच्या मागे फक्त तिथून बघत होता बहीण काय करते बस.
हम्म.
मग म्हणून ते इथे पण पाय लागले त्याचे आणि हे पूर्ण पाडून टाकले.
दात पण हे पण झाले वाटतं ना दात.
हा, दात सायनमध्ये पहिले कलवामध्ये घेऊन गेलं, तिथे नाही सांगितलं, मग तिथे सायनला घेऊन गेलं मी.
इंजेक्शन होते का यांच्याकडे?
कोणाच्याकडे?
सायनला आणि
हा, तिथे पाठवून दिलं.
सायन.
तिथे.
हाँ, हाथ में नहीं, उधर दोनों जगह पे.
दोनों जगह पे.
कितवीला आहे मुलगा?
मुलगा दुसरीला आहे. कुत्रा आला मागून, याच्यावर ते झपाटला, नंतर तोंडावर पूर्ण फाडून दिले.
आणि गुप्त अंगावर.
हा, गुप्त अंगावर झपाटला ना त्यांनी असा करून असं आहे.
बाईट केली.
हा, पुन्हा एक काय हा.
काय मागणी आहे तुमची आता? काय मागणी आहे?
मागणं काय आता, म्युन्सिपाल्टीमध्ये अप्लिकेशन द्यायचे. कुत्रे जेवढे आहे आता हे बघा, एक दिवस माझ्या मुलाला, दुसऱ्या वेळी दुसऱ्याला.
त्याचा बंदोबस्त
आता आबा माहिती पडलं की माणसाला एक चावला आहे, मोठ्या माणसाला.